अध्यक्ष महोदय, राष्ट्रपतीच्या आधी अभिभाषणावर बोलण्यासाठी मी या ठिकाणी उभा आहे. सर्वात महत्त्वाचं, हल्लीच्या धावपळीच्या कालखंडामध्ये आरोग्य हे सगळ्यात महत्त्वाचं असतं. आज केंद्र सरकारच्या या वर्षीच्या आरोग्य बजेटमध्ये अनेक घोषणा करण्यात आल्या असल्या तरी प्रत्यक्षात काही गंभीर समस्या दुर्लक्षित करण्यात आल्या आहेत. सरकारने आरोग्य सुविधांसाठी वाढीव निधीची घोषणा केली असली तरी प्रत्यक्ष गुंतवणूक GDPच्या तुलनेत अजूनही अत्यल्प आहे. भारतासारख्या मोठ्या लोकसंख्येच्या देशात सार्वजनिक आरोग्य सेवामध्ये अधिक गुंतवणूक होणे आवश्यक आहे, मात्र ही अपेक्षेपेक्षा कमी आहे. ग्रामीण भागामध्ये प्राथमिक आरोग्य केंद्र, शहरी भागामध्ये जिल्हा रुग्णालय, सरकारी वैद्यकीय सेवा अद्याप ज्या पद्धतीने अपेक्षित आहे त्या पद्धतीने अपेक्षित नाही. कारण बऱ्याच वेळा एखाद्या हॉस्पिटलमध्ये गेल्यानंतर डॉक्टर त्या ठिकाणी उपलब्ध नसतो, त्यामुळं जास्तीत जास्त डॉक्टर असणे आवश्यक आहे. त्या ठिकाणी मेडिकलच्या सुखसुविधा त्या ठिकाणी आवश्यक नसतात. बजेटमध्ये जरी आज आयुष्यमान भारत यासारख्या योजना पुढे पुढे रेटल्या जात असल्या तरी त्या प्रामुख्याने खाजगी रुग्णालयांना फायद्याच्या ठरत आहे. त्यामुळे सार्वजनिक आरोग्य सेवा दुर्बल होत आहे आणि सामान्य नागरिकांच्या फायद्यापेक्षा खाजगी वैद्यकीय संस्थांना त्याचा फायदा होत आहे. अध्यक्ष महोदय, औषधे आणि संशोधन केंद्राकडे लक्ष देणे अपेक्षित आहे. त्यासाठी जास्तीत जास्त निधी त्या ठिकाणी देणे अपेक्षित आहे. आपण पाहिलं असेल 2019-20च्या कालखंडामध्ये कोविडसारखी महामारी आली आणि त्या महामारीमध्ये अनेकांना जीव त्या ठिकाणी गमवावा लागला. त्यानंतर तरी आपल्या सरकारने आरोग्यासाठी जास्तीत जास्त बजेट देणं अपेक्षित आहे. प्रत्येक हॉस्पिटलमध्ये ICU सेवा देणं आवश्यक आहे. अशा यापुढील कालखंडामध्ये आरोग्याच्या समस्या इतक्या महाभयंकर होत चाललेल्या आहेत की लहान लहान मुलांना कॅन्सरसारख्या आजाराला त्या ठिकाणी सामोरं जावं लागत आहे. एखाद्या 5 दिवसाच्या किंवा 9 महिन्याच्या बालकाला सुद्धा लिव्हर ट्रान्सफरसारखा आजार त्या ठिकाणी सांगितला जात आहे. त्यामुळे या पुढील कालखंडामध्ये सगळ्यात जास्त आरोग्यासाठी बजेट देणं अपेक्षित आहे. तुम्ही पाहिलं असेल बाहेरच्या देशामध्ये गेल्यानंतर खाजगी हॉस्पिटलपेक्षा शासकीय हॉस्पिटलमध्ये सगळ्या सुखसुविधा उपलब्ध होत आहे, पण आपल्या भारतामध्ये त्या बाबतीत आपण एकदम कमजोर आहे. एखादा उपचाराअभावी अनेकांचे जीव त्या ठिकाणी गमावले जात आहे. बऱ्याच योजना आपण पाहिलं जात आहे. महात्मा फुलेसारखी योजना, मुख्यमंत्री सहाय्यता निधी असो किंवा पंतप्रधान सहाय्यता निधी असो, त्यामध्ये त्या हॉस्पिटलचा खर्चसुद्धा निघत नाही. कारण बऱ्याच हॉस्पिटलला एखादा कॅन्सरसारखा आजार असल्यानंतर 40 ते 50 लाख रुपये खर्च सांगितला जातो. लिव्हर ट्रान्सफरला 20 ते 25 लाख रुपये खर्च सांगितला जात असतो किडनीसारख्या आजाराला. त्यामुळं गरिबांसाठी हे बजेट वाढवणं अपेक्षित आहे. त्यामुळं सरकारने यामध्ये लक्ष घालून GDPच्या अधिक टक्केवारीचा निधी मंजूर करावा ही माझी या ठिकाणी मागणी आहे. दुसरी माझी मागणी आहे की शेतकऱ्यांच्या हितासाठी या सरकारचं दुर्लक्ष झाले. यंदाच्या बजेटमध्ये शेतकऱ्यांसाठी ठोस निर्णय घेतले नाहीत. MSP किमान आधारभूत किंमत कायदेशीर करण्याबाबत कोणतीही स्पष्ट घोषणा नाही. तसेच खत, डिझेल आणि बियाण्यावरील सबसिडी कपात झाल्यामुळे उत्पादन खर्च वाढण्याची शक्यता आहे. तरी शेतकरी कर्जमाफी आणि सुधारित पीक विमा योजनेची अपेक्षा करत होते, परंतु बजेटमध्ये याकडे दुर्लक्ष झाले आहे. सरकार मोठ्या कंपन्यांना शेती क्षेत्रात आणत असल्याने लहान शेतकऱ्यांचं नुकसान होण्याची भीती आहे. त्यामुळं शेतकऱ्यांच्या बाबतीत सुद्धा या बजेटमध्ये कुठली जास्त प्रमाणात त्या ठिकाणी व्यवस्था केलेली नाही.
आप कृपया कंक्लूड कीजिएगा प्लीज.
दूध दरवाढीच्या बाबतीत सुद्धा केंद्र सरकारने अनेक योजना राबवणं अपेक्षित आहे. सर्वात महत्त्वाचं, दुधाच्या उत्पादन खर्चावर हमीभाव देणं आवश्यक आहे, कारण जनरली शेतकऱ्याच्या दुधाला हमीभाव उत्पादन खर्च हे 35 ते 40 रुपये लिटर उत्पादन खर्च असतो.
धन्यवाद, धन्यवाद.
त्या उत्पादनावर खर्चावर शेतकऱ्याच्या दुधाचा दर ठरला पाहिजे हे या ठिकाणी अपेक्षित आहे.
आप कंक्लूड कीजिएगा. धन्यवाद.
आणि सर्वात महत्त्वाचं, दूध भेसळीवर कठोर अशी कारवाई केली पाहिजे, कारण दूध भेसळीमुळे लहान लहान मुलांना कॅन्सरच्या आजाराला त्रस्त व्हावं लागत आहे.
माननीय श्री रोडमल नागर जी,
त्यामुळे ती सुद्धा महत्त्वाची भूमिका आहे. अध्यक्ष महोदय, जरा अर्धाच मिनिट द्या ना हो साहेब.
धन्यवाद, धन्यवाद सभापति महोदय।
टाइम देखिए.
आपने महामहिम राष्ट्रपति जी के अभिभाषण के समर्थन में।